नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. गुड फ्रायडे स्पेशल, एक अटळ सत्य आणि एक दिव्य त्याग, प्रेमाच्या आणि क्षमेच्या अमर संदेशासाठी एका दिव्य आत्म्यानं स्वतःचं बलिदान दिलं. अन्याय सहन केला पण कोणाचाही द्वेष केला नाही. वेदना सहन केल्या पण माणुसकीचा मार्ग सोडला नाही. आज गुड फ्रायडे हा दिवस केवळ एक घटना नव्हे तर त्याग, श्रद्धा आणि प्रेमाचा अमर संदेश आहे. येशू ख्रिस्तांनी आपल्या क्रुसारोहणाने जगाला सर्वात मोठं जीवनमूल्य दिले, माफ करा, कारण प्रेम क्षमाशील असते. आजचा दिवस आपल्याला आठवण करून देतोय की जगण्याचा खरा अर्थ प्रेम, सेवा आणि माणुसकीत आहे. या पवित्र दिवसाच्या निमित्तानं येशूंच्या शिकवणुकींचे सुंदर चिंतन करूया. हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि येशू ख्रिस्तांचा संदेश आपल्या हृदयात कोरून ठेवा. व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, कमेंट्स करायला विसरू नका. गुड फ्रायडे स्पेशल रिपोर्ट, निवेदक विठ्ठल पवार. गुड फ्रायडे, बलिदान, क्षमा आणि प्रेमाचा दिव्य संदेश. गुड फ्रायडे हा केवळ एक दिवस नसून तो येशू ख्रिस्तांच्या महान त्यागाची आणि मानवतेसाठी दिलेल्या संदेशाची आठवण करून देतो. हा दिवस ख्रिस्ताच्या क्रुसावर झालेल्या बलिदानाचा आणि जगाला दिलेल्या क्षमेच्या शिकवणुकीचं हे प्रतीक आहे. गुड फ्रायडेचं महत्त्व. गुड फ्रायडे हा दिवस ईसाई धर्मातील सर्वात महत्त्वाच्या दिवसांपैकी एक आहे. येशू ख्रिस्तांनी मानवजातीच्या उद्धारासाठी स्वतःचं बलिदान दिलं. क्षमा, प्रेम, परोपकाराचा संदेश दिला. त्यांचा हा संदेश केवळ एका धर्मापुरता मर्यादित नसून तो संपूर्ण मानव जात जातीसाठी एक प्रेरणादायी शिकवण आहे. येशू ख्रिस्तांचा त्याग आणि त्यातून मिळणारे आपल्याला जीवन मूल्य. त्याग. येशू ख्रिस्तांनी अन्याय, छळ आणि यातना सहन करतही सत्याचा मार्ग न सोडता माणुसकीचा आदर्श प्रस्थापित केला. क्षमा. क्रुसावरून त्यांनी आपल्यावर अन्याय करणाऱ्यांसाठी देवाकडं क्षमेची प्रार्थना केली. हे पित्या, यांना माफ कर, कारण हे जे करत आहेत ते यांना माहीत नाही. प्रेम. ख्रिस्ताने स्वार्थरहित प्रेमाचं दर्शन घडवले आणि सगळ्या जगाला प्रेम आणि दयाळूपणाचा संदेश दिला. गुड फ्रायडेचा खरा संदेश, सर्वांसाठी समानता आणि न्याय, माफ करण्याची शक्ती, प्रेम, त्याग आणि सेवा यांचं महत्त्व, संकटातही श्रद्धा आणि धैर्य टिकवणे.
प्रेम, त्याग, क्षमा हाच खरा संदेश. गुड फ्रायडे आम्हाला काय शिकवतो? या दिवसाच्या निमित्तानं आपण स्वतःच्या जीवनात दयाळूपणा, सेवाभाव आणि प्रेमाचा आदर्श जपूया. वाईटावर चांगल्याचा विजय हेच येशू ख्रिस्तांचं अंतिम ध्येय होते. पूर्ण व्हिडिओ पहा आणि या महान संदेश आपल्या सर्वांच्या जीवनात आत्मसात करा. धन्यवाद.